नमस्कार मंडळी, मी कशिश बारे कोकणचो चाकरमनी या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी अशी आशा बाळगते की तुम्ही सगळे मस्त आहात, मजेत आहात, खुशाल आहात, आयुष्य मनसोक्त मोकाडून जगताय. मंडळी, असंच आयुष्यभर सुखी समाधानी राहा, कारण आयुष्य हे असं कोड आहे ना जे जगल्याशिवाय सुटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्य हे क्षणभंगूर आहे. एकदा निघून गेली वेळ ही पुन्हा माघारी येत नसते. त्याच्यामुळे जो क्षण ज्या क्षणी जसा पदरी पडेल तो क्षण तसं जगून घ्या. बाकी हे सगळं पटलं तर घ्या, नाही तर मग सोडून द्या. आणि आणि आत्ता आपण आजच्या आत्ताच्या व्हिडिओचा कंटिन्यू करूया. तर मंडळी, आता आम्ही रानात आलेलो आहोत असं जरा फेरफटका मारायला आणि जरा आमची जी झाडं वगैरे लावलेली आहे ती झाडं पाहायला. तर आणि बघूया आता आपण रानात आलो तर आपण रिकाम्या हाती घरी जाणार तर नाही आहोत, कारण इतकं आपल्याकडे निसर्ग सौंदर्य आहे. तर या निसर्ग सौंदर्याने आपल्याला कधीच खाली हात जाऊ देणार नाही. आपण आपली झोली भरूनच घेऊन जाणार आहे. चला तर मग व्हिडिओ पाहत पुढे खूप तुम्हाला मजा येईल, मस्ती येईल, धमाल येईल. आणि व्हिडिओ स्किप करू नका मंडळी, पाहत राहा.
काय तो किती बांधलेला आहे.
चिव कशाला जाते आतमध्ये?
हा?
कैऱ्या आहेत बघ.
हा
अगं पण तर बांधलेला तरी
कैऱ्या भेटतात.
काही रे काही रे, बघा तोंडाला पाणी सुटायला लागले.
किती मसनात जाग.
हम्म, मग चटणी बनवायला पाहिजे ना.
मंडळी, मार्च महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि आता कोकणच्या रानमेव्याला सुरुवात झालेली आहे.
ह्या गाड्या नाही इथं ठेव सामान ठेवत
कायला काजूगर, फणस असो किंवा आंबे, आंबे लागलेले आहेत बघा.
असं नाही येते. हा बघ असं काढ म्हणजे चिकनाय लागत.
हा कैऱ्या भेटल्या, चटणी बनते वाटतं आज.
मग काय. बघ किती मोठं.
गो मंडळी,
आंबा तसा चांगला आहे पण तसा ठीक आहे, दुसरं काय नाही, शिकार आहे. हा काढू
हम्म, का
म्हणजे थोबड्यावर पडला ना तर चिकी येईल.
चौकस काढ.
सावकाश काढ
कशी तुला पाहिजे?
काढ, पकडणार कसं?
जवळ जा भेटलं तर.
ब ब दोन चिव हे काढ दोन ब झाड
या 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 या.
त्या दगडावर पाहिजे. एक बारीक आहे ना.
असंच काढाय मला पण भीती वाटते. चिकुडतो
हम्म.
डोल्यावर उडवशील उडाला
नाही नाही,
धर.
बस झाले ना,
बस झाल्या, बस झाल्या.
हे काढू का दोन?
नको, बस झाल्या. कशी बस ना.
बस झाले.
सगळी जाता हो तुम्ही आज?
होय, आम्ही सगळे चाललो. भरपूर झाल्या. भाजी करायची.
धर. जात
दे
मग आता
रिकाम्या
तिला, तिला नाही पकडता येणार. अशी तू मोबाईल टाक ना बॅग पिशवीमध्ये.
आपल्याला आहे टाक द्यायच्यात.
इथं.
दोन हात भरून त्या पोरीने कैऱ्या जमवलेल्या आहेत.
हा फणस पण, हा बघ, हा फणस पण मी लग्न झाल्यावर लावला. लागतो
मंडळी फणस बघ केवढूसा बारकूस आहे,
कसला आहे, कापाय का बरं काय?
बर का. हा हा खाली आहे ना बर का, कापा आहे हे बघ, एकच लागलाय मला.
बरका फणस आहे. मंडळी
प्रिया चांगलं
हा काय विकास होते एवढा जाग पण काय लावली नाही.
असले फणस लागायला सुरुवात झाली आता.
काजू बिजू मी लावले लग्न झाल्यावर एवढं झालं.
तेवढं तरी खायला.
किती सारे मंडळी फणस लागलेले आहेत.
ठीक आहे ना, मिठाचं पाणी लावून
हा कोणता आहे, कापा की बरका?
आई, कसलं आहे ग? कापाय का बरं काय?
हा
बरं काय.
बरका.
सुका आहे अजून मोठं होत.
कापा बरका कसं ओळखतात?
हा सुका असतात कापू
कापा बरका कसं ओळखतात? पण असं झाडावरून कसं ओळखणार?
तेव्हा लागतात.
हां,
हम्म.
त्यांचं काहीतरी काटे काहीतरी समजतात.
<laughs> असं वय उरपाटतात, काय याचं हिरवा असतात, काय याचं पिवलं होतात.
ठीक आहे. मला तर काय समजत नाही याच्यातलं काय कापा कुठला कापा कुठला आणि बरका कुठला.
मला पण नाही कळत. मला तर सांगितलंच कळत. अरे हा कापाय, हा बरं काय.
इकडे जाता का?
आम्ही इकडे जातो शॉर्टकट.
हा जा. इकडे.
वाट लावला पकडशील.
ते हातात. हा हा ठेवते.
आणि मंडळी आता आपण गावी आलेलो आणि मग रानावनात फिरलो नाही असं जंगलातून वगैरे, आणि कोकणचा रानमेवा जमा केला नाही असं होणार नाही. त्याच्यासाठीच हा खास व्हिडिओ करत आहे मी आणि खास रानात आलेली आहे. मग असं म्हणजे बराच वेळ झाला आहे मी रानामध्ये येऊन, पण आता व्हिडिओ स्टार्ट करत आहे. थोडा एन्जॉय विन्जॉय केला पहिला. आता माझा अल्गोरिदम थोडं चेंज झालं, मी पहिला एन्जॉय वगैरे करते, नंतर नंतर शूट करते. थोडं बघा वाडा बघा कसा आहे.
कोकणात गावच्या ठिकाणी ना अजूनसुद्धा वाडे आहेत, जुनाड वाडे, पण त्या वाड्यांमध्ये गुरे आहेत की नाही हा तर मोठा शंकेची बाब आहे. आणि खरंच खंत करण्यासारखी गोष्ट आहे. जसं शहरीकरण फार वाढलेलं आहे, गावातली खेड्यातली माणसं शहराकडे जात आहेत आणि गावाची गावं ओसाड पडत आहे. पण असो, त्याला आता आपण काही करू नाही शकत. कोकणकरांनी लवकर सुधार व्हावं आणि पुन्हा आपल्या खेडेगावात यावं आणि आपल्या गावाचं गाव पण टिकून ठेवावं अशीच मी आशा बाळगते. तर मंडळी, आपण कोकणात गावी आलेलो पालखीनिमित्त आणि गेले दोन दिवस आपली बरेच धावपळ चालू होती आणि तुम्ही जर ती व्हिडिओ पाहिली नसेल तर त्या व्हिडिओ आपल्या चॅनलला जाऊन भेट द्या आणि पहा. गेले दोन दिवसामध्ये आपल्याकडे दोन कार्यक्रम होते. पहिल्या दिवशी तर आपल्याकडे श्री सुकाई देवीची पालखी आलेली आपल्या घरी, जी आमची ग्रामदेवत आहे. आणि ती पालखी कशा प्रकारे त्या पालखी जो सोहळा आहे तो कशा प्रकारे साजरा केला जातो, त्याच्या मागची प्रथा काय आहे, आख्यायिका काय आहे, ती माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्या दोन व्हिडिओज आहेत, त्या दोन्ही व्हिडिओचा तुम्ही लाभ घ्या. तसेच दुसऱ्या दिवशी आमच्या वाडीची वार्षिक महापूजा होती, त्या महापूजेचा थोडक्यात मी व्हिडिओ बनवला आहे शॉर्टमध्ये, तर तुम्ही तोसुद्धा व्हिडिओ पहा. आणि तर मंडळी, अशा प्रकारे आता आम्ही रानात आलेलो आहोत. बिया बघा, मग अशा आपल्याला फणस आणि कैरी वगैरे दिसल्या, काजूगर दिसले नव्हते. आता बघा आपल्याला काजूगर दिसतात आहे. मम्मीच्या नजरेस पडले. कवळ्या बिया काढतो आम्ही, कारण कवळ्या बिया भाजीसाठी वगैरे चांगल्या असतात. त्यांची भाजी मस्त होते कवळ्या बियांची.
कोवळ्या नाही भिजून कोवळ्या थोडे ओल्या ओल्या बिया.
हां, आम्ही ओल्या बिया काढत आहोत, कारण ओल्या बियांची ना भाजी मस्त होते मंडळी. हो, mumbai मध्ये हा काजू हजार बाराशे पंधराशेच्या भावाने विकला जातो. त्या काजूची भाजी हा कोकणी माणूस खातो. इतका श्रीमंत आहे कोकणी माणूस की जेवणामध्ये त्याच्या एका टायमाला काजूची भाजी असते. एवढ्या काजूच्या भाजी एवढ्या काजूंची भाजी तो खातो एका टायमाला. दर बरेच काजू धरलेले आहेत आणि ऊन तर बापरे, एवढं कडाक्याचं ऊन पडलंय. मम्मीच्या नजरेस गरकू भेटलाय.
जंगलचं काम कर.
मम्मीला आता गरकू गावलाय. आता काय जोर करते मम्मी. बघा मंडळी, कशा गरकूने मम्मी बिया झेलत आहे.
लक्ष ठेवून जमा कर कसे तो बिया कागद ते आपण ठेवूया. आणि मग सुद्धा आम्ही थोड्या बिया जमा केल्यात, तुम्हाला दाखवते. हे बघा, थोडी मगाशी बिया जमा केल्या. याची काय आम्हाला एवढी पूर्वसूचना नव्हती की एवढ्या बिया गावतील आम्हाला, म्हणून मी काय पिशवी वगैरे आणली नाही. नशीब ऊन आहे म्हणून डोक्यावरती टाकायला टॉवेल आणलेला, त्या टॉवेलमध्येच आता आम्ही बिया जमा करत आहोत. हे बियांमध्ये पाय दिलायस काय पण वाटते बियांचा पाऊस होतोय. टा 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 टा. तुमच्या कोकणचो रुबाब भारी. बापरे बाप, कसल्या बिया झाल्या बघा. हो, मम्मी काय ऐकत नाही, मम्मी तू काय ऐकत नाही म्हटलं आता.
हिरवं थोडं नाही लागत.
चला मंडळी बिया जमवतो आता. इथेच विठ्ठल बघा मंडळी, आपल्याला करवंद सुद्धा भेटलेत. करवंद कच्चे आहेत, कच्ची करवंदाची आपण चटणी सुद्धा बनवतो, पण आता ही करवंद कच्ची आहेत. ही कोकणची जी काळी मैना आहे, जिला कोकणची काळी मैना असं जी जगप्रसिद्ध आहे, असे हे करवंद अजून पिकलेले नाही आहेत. त्याला पिकायला अजून अवकाश आहे थोडासा. तर बघा करवंद सुद्धा बरीच धरलेली आहेत. आणि या करवंदांची ना कच्च्या करवंदाची चटणी खूप मस्त लागते मंडळी, माहिती तुम्हाला. तुम्हाला हा आमच्या कोकणच्या रानमेव्याचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि हो, आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर, काळजी घ्या. ना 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 ना. ना.